शांतीवन हे बनले कॉलेजच्या मुलींसाठी व मुलांसाठी लफड्याचे साधे व सोपे ठिकाण. वन विभागाला या जोडप्यांकडून किती रुपयाचा फायदा होतो हा पडला नागरिकांना प्रश्न. या ठिकाणी मेनगेटवरती कार्यरत असणाऱ्या कर्मचारी प्रत्येकाकडून शंभर रुपये घेऊन पास देऊन आतमध्ये एंट्री देण्याचे काम करत आहेत. ते कोणालाही विचारत नाहीत तुम्ही कुठून आला आहात. त्यांच्या कर्तव्य असताना यावर मात्र नागरिकांची शंका व्यक्त होत आहे. वन उपविभागीय साहेब, नेमकं काय चाललं आहे याकडे आपण लक्ष द्या. एसीमध्ये बसू नका, थोडं बाहेर फिरा आणि तुमच्या राज्यात काय चाललं आहे शांतीवनात एकदा बघा. झोपेचे सोंग घेऊ नका. बीड प्रतिनिधी. बीड शहरापासून जवळच असलेल्या पाली परिसरातील शांतीवन कुंटणखाना बनला आहे की काय असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. कारण प्रत्येकाकडून शंभर रुपये घेऊन या ठिकाणच्या कर्मचाऱ्याकडून त्यांना आतमध्ये एंट्री दिली जात असून त्या ठिकाणी अनेक प्रकारचे लफडे समोर येत आहेत. आईबापांना फसवून कॉलेजला जाणाऱ्या मुली डायरेक्ट आपल्या बॉयफ्रेंड सोबत या परिसरामध्ये जाऊन शांतीवनमध्ये जाऊन अनेक अश्लील चाळे करत असल्याचे सध्या निदर्शनास या भागातील नागरिकांचे येत आहे. त्यामुळे या ठिकाणी जाणारे सुसंस्कृत नागरिक या लाजिरवाण्या गोष्टीकडे पाहून स्वतःलाच शरमून खाली मान घालीत आहेत. याकडे मात्र बीड जिल्हा वन विभागीय अधिकारी व बीड उपविभागीय वन अधिकारी यांना यामधून किती पैसे भेटतात असा प्रश्न आता या भागातील सर्व नागरिकांना पडला आहे. आता नवीन वर्षाचे देखील या ठिकाणी एन्जॉय करण्यासाठी अनेक तरुण तरुणी मध्य धुंद अवस्थेत या ठिकाणी येऊन अश्लील चाळे करत आहेत. यावर आता पूर्ण ब्रेक लावणार का नाही पोलीस अधीक्षक साहेब? आता आपण आपल्या दामिनी पथकाला या ठिकाणी पाठवून या ठिकाणी होणारे अश्लील चाळे बंद करावेत आणि या ठिकाणी येणाऱ्या कॉलेजला जाते म्हणून सांगणाऱ्या अशा मुला मुलीवर कठोर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात या ठिकाणी असे अश्लील चाळे करण्यासाठी कुणीही येणार नाही, अशी अशी आपल्याकडून या नवीन वर्षाची या भागातील सुसंस्कृत नागरिकांमधून.